तर बिग बॉसच्या घरात रंगत आहे एक नवीन चित्र. हो मित्रांनो, ते चित्र काय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की भाऊचा विकेंडचा वार आज झालेला आहे, म्हणजे भाऊचा धक्का झालेला आहे. आणि भाऊच्या धक्क्यानंतर, भाऊच्या धक्क्यामध्ये वैभवला भाऊनी सांगितलं की बाबा तू नीट राहा, तू नीट खेळ, तू नीट खेळला तर महाराष्ट्र तुझ्याकडून आहे, तू नीट नाही खेळला तर महाराष्ट्र तुला येत्या 1-2 आठवड्यातच घराच्या बाहेर काढून टाकेल. पण आता त्याच्यामधून वैभवनी शिकवण घेतलेली आहे आणि आपल्याला उद्याच्या किंवा परवाच्या एपिसोडमध्ये हे बघायला भेटत आहे की वैभव आणि अरबाजमध्ये घनदार जबरदस्त वादावादी आणि भांडणं झालेली आहेत. आणि या भांडणं इतके मित्रांनो, इतके तीव्र भांडणं झालेले आहेत की एकमेकांना धराधरी आणि मारामारीचा पण प्रयत्न एकमेकांचा एकमेकांवर झालेला आहे. तुम्हाला बिग बॉसच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये हे बघायला भेटणार आहे की अरबाज आणि वैभवमध्ये जबरदस्त वादावाद झालेली आहे. हो मित्रांनो, निकी आणि जान्हवीने अडवायचा त्यांना प्रयत्न केला, पण वैभवनी कोणाचंच काय ऐकलं नाही. जे लोकांना अपेक्षित होतं की वैभव सारख्या कंटेस्टंटनी करावं, तेच वैभवनी अखेरकार केलेलं आहे. आणि हेच रितेश भाऊ पण त्याला बिग बॉसच्या विकेंडच्या वारमध्ये सांगायचा प्रयत्न करत होते. तर मित्रांनो, अखेरकार वैभवनी हा धडा शिकलेला आहे की अरबाजकडे राहून त्याला काहीच होणार नाहीये, फक्त तो अरबाजची चमचागिरी करू शकतो. जर अरबाजच्या विरोधात गेला तर सगळा गेम हा वैभवचा आहे आणि सगळा महाराष्ट्राचा फोकस पण हा वैभवकडेच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता ह्या मित्रांमध्ये दोन जे बेस्टी फ्रेंड होते यांच्यामध्ये जी दरार पडलेली आहे ती तात्पुरती राहणार का ही एकदम जबरदस्त जसं आपल्याला हिंदी बिग बॉसमध्ये भांडणं बघायला भेटते तसे भांडणं होतील? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.